आम्ही भारतीय सामाजिक संघटना मिरज यांच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन. आज दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आम्ही भारतीय सामाजिक संघटना मिरज यांच्या वतीनं मिरज शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास दीप प्रज्वलन करून व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
यावेळी आम्ही भारतीय सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अविनाश कांबळे, सरचिटणीस योगेंद्र कांबळे, उपाध्यक्ष निखिल कांबळे सांगलवाडी, उपाध्यक्ष प्रहिंद कांबळे ढवळी, कार्याध्यक्ष सुनील माने, संघटक प्रमोद वायदंडे, शिवसेना उबाठाचे इक्बालभाई शेख, प्रवीण कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे सुनील धेंडे, कुमार भस्मनी, सिने अभिनेते संभाजी साबळे यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.